नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनेलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चला तर बघूया बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे पंधरा हजार दोन क्विंटलची तर, आए उनल। तर उनल कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी बाजारभाव आठशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळत आहे तर हे होते मित्रांनो सोलापूरचे कांदा बाजार भाव